पूर्णा तालुक्यात पावसाचा हाहाकार, गोदावरी व पूर्णा नदी धोक्याच्या पातळीवर. ताडकळस पालम झिरोफाटा पूर्णा रस्ता बंद. मागील महिनाभर सुरू असलेल्या संततधार पावसाने पूर्णा तालुक्यात हाहाकार माजवला आहे. तालुक्याला दक्षिण भारताची गंगा मानल्या जाणाऱ्या गोदावरी नदीसह पूर्णा नदीनेही धोक्याची पातळी गाठली असून बुधवारी तालुक्यातील धानोरा काळे येथील गोदावरी नदी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे ताडकळस पालम रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर झिरोफाटा राज्य रस्त्यावर राज्य रस्त्यावरच्या या माटेगाव येथे पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी रस्त्यावर थुना नदीचे पाणी आल्यामुळे हा रस्ता दुपारपासून वाहतुकीसाठी बंद झाला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून गावोगावी दवंडी पिटवण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान जायकवाडी धरणाचे तब्बल सत्तावीस दरवाजे उघडून सव्वा लाख क्युसेसहून अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर पूर्णा नदीवरील येलदरी सिद्धेश्वर प्रकल्पाचे तसेच दुधना नदीवरील दुधना प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. परिणामी गोदावरी व पूर्णा नद्यांना महापुराचे स्वरूप आले असून अनेक खेडी पूर पाण्याने वेढली गेली आहेत. तालुक्यात गेल्या तालुक्यात गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तीस ते पस्तीस हजार हेक्टरवरील उभे पिके धोक्यात आली आहेत. पिकाबरोबरच शेतशिवार खरडून गेले असून जमिनीवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. सोयाबीन, कापूस, तूर या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे ग्रा गाव ग्रामीण भागातील पशुधनाचे मृत्यू आणि घरांची पडझड झाली आहे. महावितरणच्या तारा, खांब व ट्रान्सफॉर्मर वाहून गेल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. गावोगावी रस्ते पाण्याखाली गेल्याने संपर्क तुटला असून ताडकळस पालम रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. जिल्हा प्रशासन व स्थानिक प्रशासनाने बचाव कार्य सुरू केले असून एनडीआरएफ व आपत्ती व्यवस्थापन पथके सज्ज ठेवण्याची गरज असल्याचे मान्य करण्यात आले आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर परिस्थिती आणखीन गंभीर होण्याची भीती वर्तवली जात आहे. पूर पाणी गावोगावी शिरू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनाकडून आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ राबवण्याची मागणी होत आहे. दरवर्षी नद्यांचा पूर आणि शेतकऱ्यांचा आक्रोश ही नेहमीचीच बातमी बनली आहे. पावसाला रोखता येत नाही, पण त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी नियोजन आवश्यक आहे. धरण व्यवस्थापन, जलसाठ्याचे शास्त्रीय नियोजन आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाची योग्य ती तैनाती याकडे शासनानं गांभीर्याने लक्ष द्यायला हवे. अन्यथा पाणी जीवनदायी ठरण्याऐवजी विध्वंसक ठरत राहील आणि शेतकरी, शेतमजुरांच्या आयुष्यातील संकटाची साखळी कधीच सुटणार नाही. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, पूर्णा, परभणी.
Thanks for watching Ekmat Digital.